नमस्कार. Jalna जिल्ह्यातील जाफराबाद येथे वेश्या व्यवसायावर पोलिसांचा छापा. दरम्यान जालन्याच्या जाफराबाद येथे वेश्या व्यवसायावर पोलिसांनी छापा टाकून दोन महिला आणि एका पुरुषाला जेरबंद केले. जालन्याच्या अँटी ह्युमन ट्रॅफिकिंग युनिटने ही कारवाई केली असून यात दोन पीडित महिलांची सुटका करण्यात आली. एवढंच नाही तर या ठिकाणी अनेक महिलांचे शोषण केल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. गेल्या काही दिवसांपासून पोलिसांनी या ठिकाणी रेकी सुरू केली होती आणि अखेर पुराव्यासहित या ठिकाणी छापे मारले आहेत. यावेळी शेडमध्ये माया प्रशांत वाकोडे वय वर्ष बेचाळीस, कांताबाई अण्णासाहेब अवसरमोल वय पन्नास वर्ष आणि राहुल हरी सुरासे वय सव्वीस वर्ष व इतर दोन जण अशा पाच जणांना ताब्यात घेण्यात आलं आहे. दरम्यान त्यांच्याजवळील सुमारे तीस हजार रुपयांची रक्कम देखील जप्त करण्यात आली आहे. या प्रकरणी दोन पीडित महिलांची सुटका करून तिघांविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात येत आहे. या प्रकरणाचा पुढील तपास जाफराबाद पोलीस करीत आहे.